नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार एक पान कवितेचे या कविता रसग्रहणाच्या विशेष कार्यक्रमात रसिकजन हो, मी सौ संध्या सुधीर पिंपळकर आपले सहर्ष सहर्ष स्वागत करते. रसिकजन हो, आज तुमच्या आस्वादासाठी सुरेश भटांची मी कुणाला कळलो नाही ही कविता मी समोर घेऊन आलेली आहे. रसिकजन हो, ही कविता जेव्हा मी वाचली तेव्हा ती मला अगदी तुमची माझी कविता वाटली आणि म्हणून मी ही तुमच्यासोबत आज पुन्हा एकदा वाचणार आहे आणि तिचं रसग्रहण आपण सगळे मिळून करूया. मी कुणाला कळलो नाही. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध माझा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून पळालो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, पण मी कुणाला कधी कळलोच नाही. पण मी कुणाला कधी कळलोच नाही. रसिकजन हो, या कवितेतल्या प्रत्येक शब्दामध्ये तुमच्या माझ्या मनीच्या अनेक भावनांचे गूढार्थ, भावनार्थ, मतितार्थ मला उलगडत गेले आणि म्हणून ही कविता मी निवडली. कसं असतं रसिकजन हो, आपल्या अवतीभोवती वावरणारी आपली माणसं, ज्यांना आपण आपली माणसं समजतो, आपले मैत्र समजतो, आपले आप्त समजतो, आपले स्नेही समजतो, आपले जिवलग समजतो, ती आप्त असतात का? का तो असतो त्यांचा एक मुखवटा? ही कविता वाचल्यावर आपल्याला हेच जाणवतं की ज्यांच्यासाठी आपण अगदी जीव तोडतो, वेळात वेळ काढतो, अशी माणसं वेळ प्रसंगी आपल्यापासून दुरावतात किंवा तेवढा वेळ आपल्याला देत नाही. खरं तर माणसाचं माणसाशी नातं हे निरपेक्ष असावं, पण तरीही कुठेतरी जेव्हा आपल्याला टाळल्या जातं, उपेक्षा केली जाते, तेव्हा एक थोडासा विषाद योग आपल्या मनात निश्चित येतो. अहो, श्रीकृष्णाला पांडव वनात गेल्यावर हा विषाद योग टळला नाही, अर्जुनालाही हा विषाद योग टळला नाही. तर मग तुम्हाला आणि मनात निश्चितच कुठेतरी मनात एक छोटीशी बोचणी निश्चित असते. आपल्या सदहेतूविषयी जेव्हा या दुनियादारीमध्ये, या व्यवहारी जगामध्ये शंका घेतली जाते, तेव्हा आपल्यालाही असंच वाटतं ना की मी कुणाला कळलोच नाही, माझ्या मनीचा प्रांजळ हेतू कुणाला कळलाच नाही, माझी सद्भावना कुणाला कळलीच नाही, माझा सदहेतू कुणाला कळलाच नाही, माझ्या वरवरच्या ज्या कृत्याचा वरवरचा अर्थ समाजाने लावला आणि मतितार्थ जो माझ्या हृदयी आहे तो मात्र कुणालाच कळलाच नाही. काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फूलही ऋतावे हा दैव योग आहे. या पंक्तीसुद्धा असंच तर नाही सांगत का की दिसणारं उघड उघड दुःख पचवता येतं, पण न दिसणारे अंतरीचे घाव नेहमी काट्याप्रमाणे आपल्याला सलत राहतात. आणि मग आपणही म्हणतो की मी कुणाला कळलोच नाही. आपल्या समाजामध्ये कसं आहे ना रसिकजन हो, चंद्रशेखर गोखले म्हणतात त्यानुसार चढाओढ या शब्दाचा अर्थ आपण किती उलटा लावतो, जो कोणी वर चढतो त्याला आपण खाली ओढतो. असंच होतं की नाही आपल्या माणसांचं? आपल्या सदहेतूविषयी शंका घेतली जाते, आपला उत्कर्ष पाहल्या जात नाही. आपण मात्र त्यांच्या आनंदाने आनंदी होतो, पण आपल्या आनंदाने आनंदी होणारे अगदी मोजके जीवलग आपल्याला या परमेश्वराच्या दुनियेमध्ये सापडतात. आणि म्हणूनच असं वाटतं की माझ्याकडे जे आहे ते मी इतरांना दिलं. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. नाही भेटला कोणी असा ज्याने मला छळले नाही. अवतीभोवती असणाऱ्या प्रत्येक नात्यागोत्यातल्या प्रत्येक व्यक्तीपासून कधीतरी आपल्याला मनस्ताप झालेला असतो, तो आपण विसरतो आणि नातं टिकवण्याची धडपड कोण करतो. मित्र कोण, शत्रू कोण, हेही या कलियुगात आजकाल समजत नाही. ज्याला आपण असं म्हणतो ना की रॅपर खूप छान असतं, आतल्या वस्तूचा दर्जा आपल्याला सांगता येत नाही. तसं आहे, वरवर काय आहे, कसं आहे, वा वा छान छान म्हणल्या जातं, पण तसं नसतं. आपल्या आनंदाने आनंदी होणारे, आपल्या दुःखाने दुःखी होणारे फार फार मोजके लोक आपल्याला सापडतात. सुरेश भट म्हणतात, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून मी पळालो नाही. असा एकही ऋतू नाही ज्यात मी होरपळलो नाही. अगदी वसंत जरी असला तरीही मी होरपळलो, असं त्यांना सांगायचं आहे. म्हणजेच त्यांना असं सांगायचं आहे की अवतीभोवती सगळं आहे, ईश्वराने दिलेलं निरामय आरोग्य आहे, आप्तजन आहेत, समाधान आहे, शांती आहे, पण कुठेतरी आपल्याला आपले जिवलग समजून घेत नाहीत. एक छोटीशी बोचणी, एक सल, एक शल्य प्रत्येकाच्या मनात आहे आणि मला वाटतं म्हणूनच ही कविता माझ्या मनाला भिडली, तुम्हालाही निश्चितच आवडेल. बघूया ना आपण शेवटच्या दोन ओळी किती सुंदर आहेत. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, पण मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. तर रसिकजन हो, ही कविता, या कवितेतून सांगायचं मतितार्थ तुम्हालाही आवडला असेल तर आमच्या मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये आपल्या स्पष्ट प्रतिक्रिया टाका. कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या मित्रमैत्रिणींना, आप्तजनांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नव्या कवितेनंतर काही दिवसांनी.